भडगाव तालुक्यातील लोणपिराचे इथं भव्यदिव्य 33 केव्हीचे महाराष्ट्र राज्य विद्युत महामंडळाचे सबस्टेशन आहे. परिसरातील नागरिकांना सुरळीत वीज पुरवठा होत नसल्याचा आरोप इथल्या मगरूर अधिकारी तसंच कामचुकार कर्मचाऱ्यांवर नेहमीच होत असतो. यातच भर म्हणून नेहमीच या ठिकाणी कार्यालयीन वेळेतच दारू, बकरा पार्ट्यांसह महफिलही रंगत असते. आज दिनांक 5 जानेवारी रोजी सायंकाळी 4:30 वाजता देखील अशीच एक दारू बकरा महफिल पार्टी इथल्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत रंगली होती. त्यात खुद्द अधिकारी देखील सामील होते. ट्रेन लाईव्ह न्यूज समोर यासंबंधी वारंवार होणाऱ्या अशा पार्ट्या तसंच सबस्टेशनच्या तक्रारींचा पाढा परिसरातील त्रस्त ग्रामस्थ वाचत असतानाच ट्रेन लाईन न्यूजच्या एका सुज्ञ प्रतिनिधीनं तिथं आज जाऊन प्रत्यक्ष पाहणी केली असता बकऱ्याचं मटण शिजताना दिसून आलं. तर एका खोलीमध्ये संबंधित अधिकारी तसंच कर्मचारी दारूसह मैफिल रंगवीत असताना आढळले. संबंधितांनी प्रतिनिधीला पाहताच दारूच्या बाटल्या आणि मटणाचा कुकर घेऊन संबंधित कर्मचाऱ्यांनी तसंच अधिकाऱ्यांनी तिथून पळ काढला. हे सर्व ट्रेन लाईन न्यूजच्या कॅमेऱ्यात कैद झालंय. ऑफिस कामकाजाच्या वेळेत अशा मैफिली रंगवणं योग्य की अयोग्य? इथल्या या मुजोर अधिकारी तसंच कामचुकार कर्मचाऱ्यांवर कारवाई होणार का? यामुळे लोणपिराच्या गावासह भडगाव तालुक्याचे खराब होत असलेलं नाव दुरुस्त होणार का? असे सर्व प्रश्न उपस्थित होत असून ही सर्व चिंतेची बाब असून आजच्या या सर्व प्रकरणाची सखोल चौकशी वरिष्ठांतर्फे होऊन या मुजोर अधिकारी तसंच कामचुकार कर्मचाऱ्यांवर तात्काळ कठोर कारवाई करावी अशी चर्चा परिसरात सुरू झाली आहे. या पार्ट्याखोरांवर काय कारवाई होते याकडे लक्ष लागून असणार आहे. तसंच लोणपिराच्या सबस्टेशनला अशा दारू मैफिला नेहमीच रंगत असल्यानं गावाचं नाव खराब होत असल्यानं याबाबत लवकरच आक्रमक पवित्रा घेऊ असं लोणपिराचे येथील सुज्ञ नागरिकांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. या मैफिल रंगवणाऱ्यांवर, पार्टीखोरांवर, कार्यालयीन वेळेत बकरा खाणाऱ्यांवर कठोर कारवाई व्हावी यासाठी लोणपिराचे येथील तसंच परिसरातील तालुक्यातील कोणते सुज्ञ नागरिक प्रयत्न करतात, तसंच या प्रकाराची सखोल चौकशी होऊन अधिकारी तसंच कर्मचाऱ्यांची हकालपट्टी होते की नाही, फक्त बदली करून गंभीर प्रकरण दाबवण्यात येतंय का, याकडे आता लक्ष लागून असणार आहे. Deepak Jam, Chalisgaon speed news, Chalisgaon.